लढू.
लोकसभेत मग असं काय झालं की तुम्हाला त्यांनी काही विचारलं नाही?
मला काय वाटतं, हा प्रश्न मला विचारल्यापेक्षा त्यांना, मलाच तुम्ही दाडा विचारताय, तुम्ही हा त्यांना विचारा का बा तुम्ही का बरं बच्चू कडूंना लोकसभेत सोबत घेऊ शकले नाही.
पण
तर NDAनं सांभाळून घ्यायला पाहिजे होतं, ते घेऊ शकून नाही राहिले, याचंच खरं तर खंत आहे. आम्ही ज्या पद्धतीने त्यांना मदत केली, सोबत राहिलो, ते एका वर्षात त्यांनी विसरून गेले, त्याचे परिणाम भोगावे लागले ना आखरी. लढतो आहे त्या 20 लोकांना आम्ही उद्या एका मुंबईला मीटिंग बोलावलेली आहे, त्यांना विचारविनिमय होणार आणि तिथून मग आम्ही समोर जे उमेदवार आमच्याजवळ मजबूत उमेदवार आहे त्यांना उद्या सगळ्यांना विचारून आम्ही समोर पाऊल टाकणार, कशा पद्धतीनं येत्या विधानसभेत आपण समोर जायचं.
चालू होता सर, मी बोललो होतो तर आवाज मधातच फोन कट केला.
बरं, 20 जागा लढणाऱ्या ह्या विदर्भातल्या, महाराष्ट्रातल्या कसं काय? आणि
महाराष्ट्रातलं आहे पूर्ण, संपूर्ण महाराष्ट्रात, काही पश्चिम महाराष्ट्रात आहे, मराठवाड्यात आहे, विदर्भात आहे, खानदेशमध्ये आहे.
म्हणजे तुम्हाला महायुतीने जर 20 जागा दिल्या तर ठीक आहे, तुमचा वेगळी चूल 20 जागेची आहे ठरली आहे.
आम्ही त्याच्यात तर पटाईतच आहे ना, आम्ही वेगळं लढण्यात आमची ओळखच आहे बच्चू कडूची, वेगळं लढू.
यावेळेस
लोकसभेत मग असं काय झालं की तुम्हाला त्यांनी काही विचारलं नाही?
मला काय वाटतं, हा प्रश्न मला विचारल्यापेक्षा त्यांना, मलाच तुम्ही दाडा विचारताय, तुम्ही हा त्यांना विचारा का बा तुम्ही का बरं बच्चू कडूंना लोकसभेत सोबत घेऊ शकले नाही, हे त्यांना विचारलं पाहिजे.
पण तुम्ही NDAचा भाग आहे, पंतप्रधानाच्या शपथविधीमध्ये तुम्ही दिल्लीला गेले नाही, <laughs> काय म्हणजे निमंत्रण नव्हतं की काय होतं
आता या नाही, मी तर वाटही पाहिली नाही आणि बरंच आहे, एक एक पाऊल जे पडतं NDAकडून ते माझ्या सोयीचं पडतं असं वाटतं.
असं वाट?
म्हणजे पुढच्या काळात कुठेतरी जे आहे यामध्ये तफावत निर्माण होईल आणि महायुतीतून तुम्ही बाहेर पडाल अशा पद्धतीचं पाऊल पडत आहे.
हा, मला असं वाटतं का त्यांना जर तसं वाटत असेल तर मला सोयीचंच आहे. आणि एकंदरीत जर विचार केला तर NDAनं सांभाळून घ्यायला पाहिजे होतं, ते घेऊ शकून नाही राहिले, याचंच खरं तर खंत आहे. आम्ही ज्या पद्धतीने त्यांना मदत केली, सोबत राहिलो, ते एका वर्षात त्यांनी विसरून गेले, त्याचे परिणाम भोगावे लागले ना आखरी.